स्पर्धा परीक्षेची तयारी करून, मेहनत करून आपले स्वप्न पूर्ण करू इच्छिणाऱ्या सर्व स्पर्धक मित्रांचं मी या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मेलेनिस्टिक वाघ ही संकल्पना काय आहे. मेलेनिस्टिक वाघ म्हणजे काळे वाघ. मग वाघ काळे असतात का किंवा वाघांचा कलर, रंग हा काळा असतो का, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, ओडिसा या राज्यातील सिमिलीपाल या टायगर प्रोजेक्टमधील म्हणजे व्याघ्र प्रकल्पामध्ये काळ्या वाघांची नोंद करण्यात आलेली आहे. या काळ्या वाघांची संख्या ही 1-2 नसून जवळपास 10 काळ्या वाघांची या ठिकाणी या व्याघ्र प्रकल्पामध्ये नोंद करण्यात आलेली आहे. वाघ म्हटलं की आपल्या समोर जी प्रतिमा थांबते त्या प्रतिमेमध्ये काळ्या रंगाची कल्पना आपण कधीही केलेली नसते, पण काळ्या रंगाचे पट्टे त्यांच्या अंगावरती आपल्याला पाहायला भेटतात. मग हे जे काळे वाघ आहेत यांनाच मेलेनिस्टिक वाघ असे संबोधण्यात येते. तर आता आपण पाहूयात की नेमके हे जे काळे वाघ आहेत हे का पाहायला भेटत आहेत. तर मित्रांनो, वाघ काळा का दिसू लागतो? तर एका विशिष्ट जनुकामध्ये झालेल्या उत्परिवर्तनामुळे हा रंग काळा होऊ लागतो. जनुकांमधील सिंगल म्युटेशन म्हणजे या एका परिवर्तनामुळे त्याच्या अंगावरती असलेली जी काळे पट्टी आहेत ती अजून रुंद होत जातात आणि रुंद होऊन ती एकमेकांमध्ये मिसळतात, म्हणून वाघ हा पूर्णपणे काळाही दिसू लागतो किंवा काळाही दिसू शकतो. एकूण वाघांची संख्या जितकी आहे त्याच्या 75% वाघ हे भारतामध्ये आढळतात, भारतामध्ये पाहायला भेटतात. 2022 मध्ये झालेल्या व्याघ्र गणनेनुसार म्हणजेच वाघांची जनगणना केल्याच्या नंतर भारतामध्ये वाघांची संख्या ही 3682 इतकी झालेली आहे. मध्य प्रदेश या राज्यामध्ये वाघांची संख्या ही 785 आहे, म्हणजे एकूण वाघांपैकी 785 इतके वाघ मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहेत. म्हणून मध्य प्रदेश हा भारतामध्ये वाघांच्या संख्येच्या बाबतीत हा क्रमांक 1 वरती असलेलं राज्य आहे. तर भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती कर्नाटक हे राज्य आहे. कर्नाटक या राज्यामध्ये वाघांची संख्या 563 इतकी आहे. भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती उत्तराखंड हे राज्य आहे. उत्तराखंड या राज्यामध्ये वाघाची संख्या ही 560 आहे. तर आपला महाराष्ट्र या भारतामध्ये चौथ्या क्रमांकावरती आहे. महाराष्ट्रामध्ये वाघांची संख्या ही 444 इतकी आहे. मित्रांनो, चालू घडामोडी यामध्ये या घटकावरती प्रश्न विचारले जातात. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणास कशी वाटली ती आम्हाला नक्कीच सांगा आणि आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.